Brought to you by Palvi Agrico.
Palvi Agrico, भारताचा पहिला AI तंत्रज्ञानावर आधारित B2B आणि B2C e commerce platform. शेतीसाठी जे काही लागणार थेट तुमच्या बांधावर पोहोचणार, मोबाईलच्या एका क्लिकवर.
मध्यप्रदेशमध्ये कोल्ड्रिफ कफ सिरपमुळे 18 बालकांचा मृत्यू झाल्यानंतर महाराष्ट्रात देखील आता हाय अलर्ट देण्यात आला आहे. महाराष्ट्राच्या अन्न व औषध प्रशासन विभागाकडनं पत्रक काढलं असून महाराष्ट्रात देखील या औषधावर बंदी घालण्यात आली आहे. त्याचबरोबर कोणाकडे हे औषध असेल तर तात्काळ जमा करण्याचे आदेश देखील यामध्ये देण्यात आलेले आहेत. मध्यप्रदेशच्या छिंदवाडा भागातील परासीन भागात 18 बालकांचा मृत्यू कोल्ड्रिफ कफ सिरपच्या सेवनामुळे झाल्याचं समोर आलंय. या औषधामध्ये डायइथिलिन ग्लायकोल हा पदार्थ असून हा पदार्थ आरोग्यासाठी घातक असल्याचं संशोधनानंतर समोर आलंय. हे औषध घेतल्यामुळे मध्यप्रदेशच्या बालकांच्या किडन्या खराब झाल्या आणि त्यामुळे त्यांचा मृत्यू झाला. त्यानंतर मध्यप्रदेश सरकारने या औषधावर बंदी आणली असून औषध देणाऱ्या डॉक्टरला अटक केली आहे. दुसरीकडे कंपनीच्या संचालकावर देखील गुन्हा दाखल केला आहे. या घटनेच्या पार्श्वभूमीवर आता महाराष्ट्र सरकारने या औषधावर बंदी आणली आहे. रविवारी अन्न व औषध प्रशासनाकडनं याबाबतचं पत्र जारी करण्यात आलं आहे. या पत्रात म्हटल्याप्रमाणे कोल्ड्रिफ कफ सिरपच्या बॅच क्रमांक 13ची विक्री आणि वापर तात्काळ थांबवण्यात यावा. जर कोणाकडे हे औषध असेल तर त्यांनी तात्काळ जवळच्या ड्रग कंट्रोलरकडे द्यावं. तसेच नागरिकांकडे हे कफ सिरप असेल तर ते थेट अन्न व औषध प्रशासनाकडे जमा करू शकतात. त्यासाठी 1800222365 या टोल फ्री क्रमांकावर संपर्क देखील करू शकतात. त्याचबरोबर या औषधाच्या डिस्ट्रीब्युशनवर देखील आता सरकार लक्ष देत आहे. ज्या हॉस्पिटल, मेडिकल स्टोअरमध्ये हे औषध असेल ते फ्रीज करण्याचे आदेश देखील या पत्रामध्ये देण्यात आलेले आहेत. दरम्यान आता या प्रकरणात मध्यप्रदेश सरकार अधिकचा तपास करत आहे.